लोकसभा निवडणुकीमध्ये मोहिते-पाटलांनी भाजपची साथ सोडलेली होती... मोहिते पाटील पक्षापासून दूर जाताच आता सोलापूर जिल्ह्यात भाजपला मात्र घरघर लागल्याचं दिसतंय... 2019च्या निवडणुकीनंतर सोलापूर जिल्ह्यात 11 पैकी 10 आमदार हे महायुतीचे होते... यंदा मात्र वाऱ्याची दिशा बदलल्यामुळे जिल्ह्यातील अनेक जण तुतारी आणि मशाल हाती घेण्याच्या तयारीत आहेत... सोलापूर जिल्ह्यात भाजपला होणारं डॅमेज कंट्रोल करण्यासाठी भाजपचे चाणक्य देवेंद्र फडणवीस हेच खुद्द आता मैदानात उतरलेत... देवेंद्र फडणवीसांचा उद्या आणि परवा असा 2 दिवस सोलापूर जिल्ह्यात मुक्काम असणार आहे... देवेंद्र फडणवीसांचा दौरा सर्वात प्रथम पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात आहे... या ठिकाणी सध्या भाजपचे विद्यमान आमदार समाधान आवताडे आणि भाजपचे विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या उमेदवारीवरून जोरदार संघर्ष सुरू असल्याचं पाहायला मिळतंय... त्याच पंढरपूर मंगळवेढ्यात फडणवीसांचा सर्वात अगोदर दौरा असणार आहे... सध्या तुतारी हाती घेण्याची चर्चा सुरू असलेले प्रशांत परिचारक हे उद्याच्या देवाभाऊंच्या दौऱ्यात उपस्थित राहणार का, असाच प्रश्न सध्या उपस्थित होतोय... या मतदारसंघात उफाळून आलेली गटबाजी चाणक्य देवेंद्र फडणवीस हे नेमकं कसं हँडल करणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय... त्यासोबतच माढा, करमाळा, दक्षिण सोलापूर, माळशिरस आणि मोहोळ मतदारसंघात देखील महायुती समोरील अडचणी वाढलेल्या आहेत... मोहिते पाटलांनी तुतारी हाती घेतल्यापासून तालुका स्तरावरील अनेक नेत्यांनी मोहिते पाटलांसोबत जाणं पसंत केलंय... त्यामुळे जिल्ह्यात मागच्या 10 वर्षात खिळखिळा झालेला मोहिते पाटील गट हा पुन्हा एकदा उभारी घेताना दिसतोय... तर दुसरीकडे मात्र पक्षांतर्गत हेवेदावे आणि उमेदवारीच्या संघर्षामुळे मात्र भाजपसह महायुतीवर सोलापूर जिल्ह्यात बुरे दिन येण्याची चिन्हे दिसू लागली आहेत... त्यानंतर आता खुद्द देवेंद्र फडणवीस हेच आता सोलापूर जिल्ह्यामध्ये डॅमेज कंट्रोल करण्यासाठी मैदानात उतरलेत... यामध्ये त्यांना यश मिळणार का, यावरच भाजपसह महायुतीचं सोलापूर जिल्ह्यातील यश अवलंबून असणार आहे.